मित्रांनो, गाडी आली आत्ता चालूच.
हा दोन
काल तुम्ही शेड्या पाहिल्या असतील खरेदीच्या तिकडचा व्हिडिओ. आज गाडी आली आहे. हे बघा मित्रांनो, पाट आहे.
पहिल्या द्यापाहिजे.
हे बघा, हे बघा, ही पण पाटच आहे मित्रांनो.
पहिल्या द्यापाहिजे.
हे बघा,
आजच कच्ची होत.
हे बघा वस्तू बघा,
महिना कच्ची.
महिन्याची कच्ची का.
ही पहिला
हे बघा, पण पहिल्या होताची मित्रांनो. हे बघा, बरोबर हो. हे बघा मित्रांनो वस्तू अजून
तेव्हा
बरोबर पक्के गाबणे मित्रांनो.
पहिल्या
बघा, हे बघा वस्तू, क्या बात. हे बघा वस्तू आहे मित्रांनो, एक नंबर. हे बघा वस्तू अजून. हे बघा पक्के तोलावरची मित्रांनो, पक्के तोलावरची शेळी. हे पण बघा, बघा वस्तू.
हे बघा, ही कच्ची थोडी.
हा हो,
महिना
हे पण बघा, हे एक नंबर.
गुळाची बिल आहे
हे वस्तू बघा, मस्त लागेल, एक नंबर लागायची नाही.
नंबर. पाडे पाडे
बरोबर.
हे बघा, ही दुसऱ्या वेत आहे क्वालिटी थोडी कच्ची आहे, पण वस्तू एक नंबर.
हे बघा, हो हो बरोबर. इकडे ही बघा अजून माप बघा मित्रांनो, जोडा बघा कसा लांब आला सगळं जोडा आहे, एक नंबर असतो.
पहिले दुसरे दुसरे कच्ची महिनाभर.
महिनाभर कच्ची मित्रांनो. शेळ्या देखण्या एकदम शिंगडी पगडी छोटी मस्त, लांब आला चेहरा, पंच फेस तुम्हाला शेळीमध्ये बघायला भेटतं. हे बघा कलरमध्ये ती घ्या अण्णा, ती सुटली बघा मागे, ती एक घ्या मागे सुटली.
कलर मध्ये बघा आकाश भाऊ.
हां हो, ती मागची शेळी सुटली. हां ती, हां हे बघा मित्रांनो, हा बघा जोडा बघा कसा जोडा आहे. बरोबर बघा मित्रांनो, जोडा उंच पूर्ण लांबा, एक नंबर जोडा आहे मित्रांनो, सारखी भावनगर क्वालिटी.
बघा शेळ्या, चेहरा पट्टी एकदम ओरिजिनल भावनगर क्वालिटी.
हा मित्रांनो, ओरिजिनल भावनगर क्वालिटी.
हो, हे बघा माप.
हे बघा माप, हिला घ्या साईडला, हिला थोडा काढा. हां, हे बघा, हे बघा माप.
हे बघा, तिचे कान बघा, अशा शेळ्या क्वचित येतात अख्ख्या कानाच्या.
ए कोची देता बिटलचं सारखं कान एकदम लांब आहे लचक कान, छोटी शिंगडी.
हा. नाही तर इथं कान कापलेलेच भेटतील आपल्याला.
हा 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 कोची देते
अशी शेळी क्वचितच येते. आता एवढ्या शेळीमध्ये फक्त ही शेळी आहे अख्ख्या कानाची.
ही शेळी. हा ना, नाही तर शोक साडी कान कापून घेतात ते.
हो.
हे बघा मित्रांनो पाट, पहिल्या जापाची पाट.
पहिले
हे एक नंबर वस्तू बघा कशी, एक नंबर शिंगडी वस्तू आहे.
बसते का शिंगडी बिंगडी तेरा बघू तेरा
चेहरा बघा मित्रांनो, पहिल्या वेताची पाट आहे बघा, एकदम देख ना चेहरा. हे बघा,
हे बघा, हे पण पहिलेच येतात.
ही पण पहिल्या वेताची.
चारच दात पाटे.
चला जाऊ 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 दे, गेली गेली, जाऊ दे गेली तर. ये वस्तू इसको बोलते चीज.
यो
ये बघा मित्रांनो,
शिंगडी बाची शिंगडी कशी एक नंबर आहे.
शिंगडी मस्त एकदम एक नंबर माप आहे, डबल हड्डी माप आहे मित्रांनो, एक नंबर वस्तू घ्यायच्या अशा घ्यायच्या मित्रांनो, एक नंबर वस्तू.
वस्तू म्हणजे एकदम एक नंबर. हे बघा, चेहरा भट्टी एकदम.
बरोबर. हे पण बघा मित्रांनो, ही पण पक्की गाभण आहे.
8-10 दिवस कच्ची बघ.
बरोबर, 8-10 दिवस कच्ची.
पुढे मोकळं होतं.
हे बघा,
तेवढंच मोकळं होतं ना.
पाणी किती म्हणजे
जास्त होतं तेवढं केलं, आवाज नाही केलं तेवढं ठेवलं होतं.
पाणी
हे बघा मित्रांनो, ही असेल तिसऱ्या वेतामध्ये असेल ही.
मग तिसरे मध्ये सोलवची
तिसऱ्यामध्ये हो क्वचित शेळ्या मित्रांनो तिसऱ्या चौथ्यामध्ये येत असतात, जास्त करून पहिल्या दुसऱ्यामध्ये आणत असतात.
हे बघा वंडी
हे बघा वस्तू, हे मोंडा होंडीमध्ये एक नंबर,
म्हणजे एकदम एक नंबर क्वालिटी.
एक नंबर क्वालिटी का होंडी, रुबाब एक नंबर शेळीचा आहे.
बाप्पा शेळीला.
हे बघा वस्तू आहे दुसऱ्या वेतामध्ये फक्त.
हे लाल गाडी
हे बघा, ही पण बघा वस्तू एक नंबर माप.
अंगाबाई रुपीला
हे बघा वस्तू खाली अजून घ्यायचे मित्रांनो, महिन्याच्या आत जाण्याची
काय
15 दिवस.
15 दिवस ना, महिन्याच्या आत बरोबर. येऊ द्या येऊ द्या. वस्तू एक नंबर आणली, क्या बात. एवढा लांबचा प्रवास केला सुद्धा शेळीची चमक आणि क्वालिटी उतरेल नाहीये.
बघा बघा क्वालिटी
एक नंबर मोरी शेळी दाखवा इकडे, मस्त दिसू राहिली ती पण.
सरीला
ती मधली सोडा लागलं तर या दोघे बघू द्या.
बघा शेळी चेहरा बघा, रुबाप्पा शेळीला.
हे बघा वस्तू एक नंबर वस्तू आहे, अंगठी आहे.
ही ओरिजिनल अंगठी. बघा पहिल्याच वेताची.
हे बघा खाली हे हा ना, एक नंबर पहिला होता कासावर ना अंदाज.
हा, ती कासावरनच तुम्हाला अंदाज येऊन जाईल. सड बघा, कास बघा.
बरोबर,
हे बघा, 6 दात पाडे, अजून 22 दात काढले पण नाही.
6 दात आहे बरोबर. हे बघा अजून मित्रांनो पाठ बघा, वस्तू चेहरा पट्टी एक नंबर आणली देखण्या पाठी, अंगावर पण डबल हड्डी शेड्या.
रात्री.
येऊ द्या, येऊ द्या. हे बघा वस्तू बघा, काय नाही वस्तू जनली काही
हा, ती बच्चे जाऊ दे.
क्या बात आहे.
ती गाभण आहे.
गाभण आहे काही?
हो, हे बघा, हिला दोन पिल्ले, दोघं बोकड हिला.
हिला दोन बच्चे, हिला दोन बच्चे मित्रांनो, दोन बच्चे आहे का मित्रांनो? यांच्याकडे सौदा झाल्यानंतर जनले म्हणजे दोन्ही बच्चे यांना भेटतील. जर समजा दोन्ही बोकडे यांना भेटतील तर पाट आले तर पाट ते घेऊन घेता. हे बघा लाल मध्ये एकच शेळी जनली का थोडी?
एवढी एकच शेळी जणलेली पूर्ण गाडी.
ही लाल वस्तू.
तिला पाच दिले हा तिला.
हा हो ना, दिसू राहिली नरम आहे ना ही वस्तू बघा, ही तोलावरची मित्रांनो, चीज आहे एक नंबर.
हा, हे बघा आकाश दादा, कलर मध्ये. ते थोडं पाऊस चालू असल्या कारणाने शेळ्या ओल्या होऊन गेल्या.
हा गाडी लेट झाली तुमच्यावाली ना?
हा, रस्त्यात थोडस ट्रॅफिक आणि परत पाऊस असल्यामुळे गाडी थोडी हळूहळू आली ना, त्याच्यामुळे उशीर झाला.
अच्छा अच्छा, बरोबर.
गाडी सकाळी येणार होती आपली 11-12 वाजता, आता वाजता तुमचे 4:30-5.
हां बरोबर बरोबर. हे बघा मित्रांनो, हे लांब लचक चेहरा एक नंबर.
बघा क्वालिटी.
वा वस्तू एक नंबर,
कच्ची महिना 15 कच्ची वस्तू माप शिंगडी कान
लांबापणा एक नंबर. कान बघा किती लांब आहे तिची, कान आहेत
अण्णा थांब थांब, तिला धरून थांब.
एक नंबर. हे पण बघा मित्रांनो, मोऱ्या कानाची एक नंबर. तिला आणा आणा इकडं, ती मोठ्या कानवाली.
ती मोठ्या कानाली धरून ठेवा.
हा हे बघा वस्तू, हे बघा पक्की तोलावरची मित्रांनो. सगळ्या शेळ्या पक्क्या गाबणी शेळ्या आहेत. हे महिन्याच्या आत जाणार आहे सगळ्या, 10 दिवस 15 दिवस 5 दिवस 6 दिवस अशा शेळ्या आहेत. एखादी असली तर असली 1 2 4 शेळ्या ज्या महिन्याच्या वर घेतील.
तिला अण्णा तिला तोंड.
आता ही काबरी बघा,
ती पहिले दाखवली ती नाही,
ती आणा
ती नाही.
दोन शेळ्या दाखवल्या का आपण व्हिडिओ मध्ये?
मोठ्या कानाची वाला
हा व्हिडिओमध्ये हा बरोबर.
या दोघं एका
ते कान कापेल ती का मोठी शेळी, हे वस्तू आहे.
हा,
चीज बघा एक नंबर. दोघी जोडा बघा मित्रांनो, जोडा आहे. गाडीचं नाक
ते व्हिडिओ बघितले तिथे तुम्ही
व्हिडिओ पाहिला मी, बरोबर व्हिडिओ दाखवला होता. हे बघा मित्रांनो वस्तू, दोघी गाबणी पक्क्या दाबणी. हिची कासाच भरपूर लागायची मित्रांनो.
दुसरे
चेहरा पट्टी बघा एक नंबर.
काना पाहिजे, काना मेन.
हो सोडा, कानं खूप लांब आहेत मित्रांनो, बीटलपेक्षा जास्त लांब कान आहेत, पण त्यांनी कापलेले आहेत. बघा कानाची लेंथ एक नंबर वस्तू.
हे बघा आकाश दादा, पहिल्या पहिल्या वेताच्या पाठी.
हा जोडा येऊ परत. हे पहिल्या पहिल्या त्याच्या पाठी बघा मित्रांनो, अशी वस्तू नाही येत मित्रांनो पहिल्या होतामध्ये. हे एक नंबर आहे बघा. वस्तू येत जबरदस्त.
हे बघा, पहिल्या वेताच्या एकाच घरच्या पाठी ते असा काना कापलेला सगळं.
शिंगड्या बघा मित्रांनो, एक नंबर पाहा नाही शिंगड्या या. हा हा हे बघा, लालचा जोडा मस्त येईल. हा एक आणि ती एक, दोघी लाल. हे पण बघा वस्तू, डबल हड्डी शेळी. एवढं लांबून आल्या मित्रांनो, चमक शेळीची जात नाहीये. ज्या ओल्या झाल्या त्यांची चमक थोडी दिसते, पण हे बघा का रुबाब शेळीचा, कच्ची आहे थोडी, पण मित्रांनो शेळीचा रुबाब आहे एक नंबर. हे बघा ही पण
क्वालिटी शेळी.
बरोबर.
ठेवून नाही बाबा, बसून
पहा वस्तू ओरिजिनल.
ही वस्तू बघा मित्रांनो, शेळी हे बघा, पक्की गाभण, 8-10 दिवसात जाणार आहे मित्रांनो.
पक्की 2-4 त्यांना शिवी.
हे बघा मोरी पाट, वा वा वा, एक नंबर वस्तू आहे, तापड वस्तू. पहिल्या होताची मित्रांनो, वा वा वा. मित्रांनो पहिल्या होत्यामध्ये क्वालिटी येत नाही, 4 दात.
चार दात, चार दात, चार दात.
ही वस्तू क्या बात आहे, काय चमक आहे घोडाचा बच्चा आहे, एक नंबर चमक आहे मित्रांनो शेळीवरती.
शिंगडी पगडी
शेळ्या भुक्या तरी अशी दिसती शेळी.
बघा ना शेळी बुक्की एवढी उतरते तरी एवढी
2-4 बुक्की वाटत.
चरल्यानंतर शेळी क्वालिटी वेगळीच राहील.
एवढी क्वालिटी दाखवते शेळी.
नाव तू नाव
हे माप, हो हो. <laughs> इसको बोलते माप. हे बघा मित्रांनो हातीचं बच्च, एक नंबर.
कशी जाते
मित्रांनो शेळीचं खाल्लं पिल्लं तर शेळी चमक दिसेल मग, एक नंबर अजून. हे बघा क्या बात आहे, एकपेक्षा एक नगीना उतरू राहिली. हो
तोलावरची शेळी.
नग आहे मित्रांनो, एकपेक्षा एक.
दुसरं जागा दुसरं
एकेला लपवा दुसरीला दाखवा, अशी गंमत आहे मित्रांनो.
ती सुद्धा वाट पाहिलं दुसरं.
हे बघा पाठी मस्त पाठ राव आणि एक नंबर मित्रांनो. हे लय वाढायचं अजून माप.
त्या बघा क्वालिटी.
हे बघा क्वालिटी इसको बोलते, ये वस्तू एक नंबर जबरदस्त.
भाऊ गोलवाडा गोलाडा मधली
गोलवाड का
बघा पहिल्या पहिल्या त्याच्या
हे पहिला पहिला होता दाखव. हे बघा मित्रांनो, बघा पहिला पहिला तुझ्या.
हे बघा तोलावर.
हे white white gold, black gold.
हे बघा आकाश दादा क्वालिटी.
हे वस्तू बघा मित्रांनो, हे एक नंबर माप आहे.
थोडं
माप बघा कसं आहे. हे बघा पक्की गाभण मित्रांनो, पक्क चीक काढून भेटेल मित्रांनो तुम्हाला शेळींचं. चीक निघालं तर घ्या शेळी, असे असणार विषय. हे बघा हे वस्तू.
2-4 दिवसात जण.
बरोबर. आता ही होंडी शेवटची उरली का अजून आहेत? झाल्या का? किती जाणार गाडीमध्ये शेळ्या आता या?
61 शेळ्या.
61.
एकच शेळी त्याच्यात एकच शेळी जनलेली.
60च्या 60 गाभण आहेत.
60 गाभण.
मित्रांनो, संपूर्ण क्वालिटी तुम्ही पाहिलीच. आता जवळपास तुमचे 4-5 वाजले आणि गाडी ही आता उतरलेली आहे. तर बघा माप, इसको बोलते माप.
छत्री पण खूप आहे.
थोडा पाऊस चालू आहे, पावसामुळे गाडी भरपूर लेट झाली. जी सकाळी यायची होती ती आता संध्याकाळी गाडी आलेली आहे. तरी शेळींची क्वालिटी तुम्हाला बघायला भेटते. टोटल 60 शेळ्या गाभणी एका जणलेली मित्रांनो. आता बघा निंबाचा पाला आहे तो देखील ओला झालेला आहे. आता बघा शेळ्या एवढ्या भुक्या आलेल्या आहेत तरी पण त्या शेळींमध्ये ना तोपणा बिलकुल नाही की जसं म्हणजे एकमेकांना मारणं, काही करणं किंवा चारासाठी जास्त धावपळ करणं नाही. एकदम रिलॅक्समध्ये खाणं, सगळ्या गोष्टी तुम्हाला बघायला भेटेल. आता हे बघा शेळ्या अजून मस्त थकव्यामध्ये थोड्या थकवा दूर झाल्यावर शेळींना आता पाहिजे बैठक. मित्रांनो, घरी येणं आणि बाजारामध्ये येणं याच्यात लय फरक आहे. आता ही शेळी जर बाजारात तुम्ही आले ना तर तुम्हाला बाजारात थोडी वेगळी दिसेल, घरी वेगळी दिसेल. घरी तुम्हाला शेळी भुकी दिसते, बाजारात तशी दिसणार नाही. म्हणून तुम्हाला भरपूरदा सांगतो की तुम्ही शेळ्या खरेदी करताना घरी खरेदी करा. घरी खरेदी करताना तुम्ही एकटे असतात, दुसरं कोणी नसतं. पण बाजारात चार इकडचं चार गिऱ्हाईक असतं, त्याच्यामुळे मग भाव कुठंतरी जास्त लागत असतो. पण जर घरी आले तुम्हाला रिलॅक्समध्ये शेळ्या घेता येतात. हे बघा आता बाजारामध्ये कसं असतं, गुळाचं पाणी पाजून म्हणा किंवा काही खाऊ घालून शेळ्या आणल्या जातात. पण घरी तसं काही नाही आहे. घरी तुम्हाला जशा शेळ्या उतरताय गाडीतनं तशा तुम्हाला भुक्या शेळ्या बघायला भेटतायत. तुम्हाला ओरिजिनल क्वालिटी समजते. हे बघा जी बाजाराची शेळी असते मित्रांनो, बाजारात तिला एकदम फुल खाऊन आणलेलं असतं, ती शेळी घरी गेल्यानंतर 2-3 दिवस खात नाही. हे तुम्हाला अनुभव बऱ्याच जणांना आला असेल, मला देखील तो अनुभव आहे. ती शेळी घरी गेल्यानंतर बऱ्याच दिवस खात नाही. आता ही शेळी भुकी, ही शेळी आता भरपूर खाईल, टेन्शन नाही अशी शेळी घेऊन गेल्यावर. बघा तुम्ही बघू शकता एवढ्या भर पावसामध्ये सगळीकडे चारा असताना देखील तुम्ही बघू शकता निंबाचा जो चारा आहे तो खाताना तुम्हाला एकदम आवडीने दिसतील शेळ्या. ओला चारा आहे तरी सुद्धा बघू शकता तुम्ही खायच्या बाबतीमध्ये लयच डेंजर शेळी, तोड नाही शेळीला खायच्या बाबतीमध्ये बिलकुल कुठल्याही प्रकारची खाताना हे नाही तिला. फक्त जे आता थकव्यामध्ये असतील त्याच थोडा आराम करतात. आता जसे बघू शकता तुम्ही त्या थोड्या थकून गेलेल्या आहेत नाही का.
एवढं लांबून आल्यानंतर तरी तुम्हाला क्वालिटी बघायला भेटेल, एक ताकद बघायला भेटेल शेळींमध्ये. आता हे ज्या काही बसलेली काही आराम करतील या थोड्या, ह्या थोडा आराम झाल्यानंतर मग तुम्हाला बघायला भेटेल कसं चारा वगैरे खातील असं. तर मित्रांनो, गाडी ही आता आलेली संध्याकाळी. तर घ्यायचं असेल तुम्हाला तर मोबाईल नंबर दिलेला आहे सागर बुवा कोणी, संतोष अण्णा आगोने यांचा. सागर बुवाला फोन करा. किमती वगैरे तर मित्रांनो समोर या, समोर आल्यावर किमतीचं होऊन जातं. तसं फोनवर देखील त्यांना विचारून घ्या कुठपर्यंत होईल, काय होईल. आता जवळपास 60 शेळ्या आहे मित्रांनो, 60 ते 60 गाभणी आहेत. एकच आणलेली 61मधून. हे बघा.